Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सरकारने नगर शहरात वकिलांसह सर्वसामान्य नागरिकांना स्वसंरक्षणासाठी शस्त्र परवाने द्यावेत. वकील अशोक कोल्हे यांच्यावरील जीवघेण्या हल्ल्यानंतर अभिषेक कळमकर संतप्त. नगर लोकसभा मतदारसंघात निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असतानाच नगर शहरात कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणाऱ्या घटना वाढत आहेत. बुधवारी जुन्या कोर्ट परिसरात ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांच्यावर जीवघेणा हल्ला होण्याची घटना घडली. पक्षकारानेच सदर हल्ला केला असून जखमी कोल्हे यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेवरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी तीव्र संताप व्यक्त करीत नगर शहरातील गुंडाराज कधी संपणार असा प्रश्न उपस्थित केलाय. कायद्याचे रक्षण असलेले वकीलच सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य नगरकरांचे काय हाल असतील? पोलीस प्रशासन फक्त गुन्हा घडल्यानंतर नोंद करण्याचे काम करीत आहेत. काही महिन्यांपूर्वी राहुरीत एका वकील दाम्पत्याचा खून झाला होता. आता नगर शहरात वकिलांवर जीवघेणा हल्ला झाला आहे. अशीच परिस्थिती राहिली तर उद्या वकील मंडळींनी काम करायचे कसे? या परिस्थितीत सर्व वकिलांना राज्य सरकारने स्वसंरक्षणासाठी शस्त्र परवाने मंजूर करावेत अशी मागणीही कळमकर यांनी केली.
पक्षकारांनी केला असं सांगण्यात येतं. वास्तविक पाहता एक दोन महिन्यापूर्वीच अहमदनगर जिल्ह्यामध्ये राहुरी येथे एक घटना घडली. दोन वकिलांना आपले जीव गमवावे लागले, तेही त्यांच्या पक्षकाराकडूनच गमवावे लागले. असं असताना की जी कायदा आणि सुव्यवस्था, कोर्टाला जे प्रोटेक्शन पाहिजे, पोलिसांकडून जे प्रोटेक्शन पाहिजे.
निर्गुण पती पत्नीवर खून करण्यात आला. त्याच्यासाठी सगळ्या जिल्ह्यातील वकील वर्गानं पंधरा दिवस आंदोलन केलं आणि वकिलाचा ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा लागू करावा अशा पद्धतीची मागणी केली. त्याच्याकडे फार लक्ष दिले अशी परिस्थिती नाही. आज एक सिनियर ॲडव्होकेट कोल्हे साहेब त्यांच्यावर देखील कोर्टाच्या आवारामध्ये आवारामध्ये एका गुन्हेगारानं त्यांच्यावर वार केले, त्यांना जखमी केलं. त्यामुळं या नगर जिल्ह्यामध्ये कायदा नावाची किंवा सुव्यवस्था नावाची काही गोष्ट आहे का नाही असा प्रश्न या निमित्तानं पडतो. निवडणुकीला आता थोडं.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.